रयतेचे राजे, बहुजन समाजाचे लोकप्रतिपालक छत्रपती श्री शिवाजी महाराज यांची जयंती आज बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील डोनगाव येथे छत्रपती श्री शिवाजी महाविद्यालय व ज्युनियर कॉलेज यांच्या वतीने मोठ्या हर्षात आनंदात साजरी करण्यात आली. या जयंतीनिमित्त सर्वच विद्यार्थ्यांनी यात सहभाग नोंदवला. विद्यार्थ्यांनी अत्यंत सुंदर पद्धतीने गावातून फेरी काढत त्यांचे नृत्यकला, अभिनयकला सादर केली. या फेरीत प्रथमतः छत्रपती शिवाजी महाराज यांचे प्रतिमेचे पूजन तसेच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजनसुद्धा करण्यात आले. या आनंदात व या रॅलीत सर्वच विद्यार्थीसह शिक्षक, कर्मचारी यांनी मोठ्या संख्येनं यात सहभाग नोंदवला. विद्यार्थिनी यांनी सर्व धर्मसमभाव जपत भीमाने भरली ओटी या गाण्यावर सुंदर असे नृत्य सादर केले. मी प्रवीण कुमार काकडे, आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राच्या माध्यमातून डोनगाव येथे झालेली श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती व आपणापर्यंत ही बातमी पोहोचवण्यासाठी आमचे मेहकर तालुका प्रतिनिधी प्रल्हादजी खोडके यांनी घेतलेले परिश्रम. माझ्या भीमानं भीमानं भरली ओटी या गीतावर सुंदर असे नृत्य सादर करताना विद्यार्थी समूह संच व रयतेचे राजे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्व धर्मसमभाव जपणारे डोणगाव येथील श्री शिवाजी हायस्कूलचे व ज्युनियर कॉलेजचे सर्व शिक्षक, कर्मचारी, प्राध्यापक व विद्यार्थी वर्ग.